तर अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांची रिटायरमेंटची तारीख जी आहे ती फिक्स झालेली आहे. सरकारने त्यांची रिटायरमेंट तारीख फिक्स केलेली आहे आणि याचा फायदासुद्धा आता त्यांना होणार आहे. पण सर्वच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना याचा फायदा होणार नाही आहे. तर कोणत्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना याचा फायदा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि रिटायरमेंटची तारीख काय आहे, त्याची गणना कशी केली जाणार आहे याबद्दलची सुद्धा तुम्ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे व्हिडिओज तसेच शासन निर्णय, त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओ सर्व काही आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन जे असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे येणारे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की रिटायरमेंटची कोणती नेमकी तारीख फिक्स झालेली आहे आणि याचा फायदा कोणकोणत्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, एक अति महत्त्वाची जी बातमी आहे तुम्हाला मी सांगू इच्छितो की सरकारने आता राज्य सरकारने आपली जी ग्रॅच्युटी असते, तुमच्यासाठीची जी ग्रॅच्युटी मर्यादा असते ती वाढवून दिलेली आहे. आतापर्यंत चौदा लाख रुपयापर्यंत तुम्हाला ग्रॅच्युटी मिळायची, म्हणजे अजून तुम्हाला लागू झालेली नाही आहे, परंतु भविष्यात लागू होणार आहे लवकरच. आणि नंतर मग याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत आहे की ग्रॅच्युटी ही जे वाढ ही झालेली आहे आणि सध्या जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना याचा फायदा होत आहे. तर हीच ग्रॅज्युटी तुम्हालासुद्धा लागू होणार आहे. तुमची ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर मग तुम्हाला याचा फायदा कसा होणार आहे, तर बघा, या अगोदर चौदा लाखापर्यंत आपली ग्रॅज्युटी मर्यादा होती, म्हणजे तुम्ही रिटायर झाल्यानंतर तुम्हाला चौदा लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळायची, परंतु आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे आणि वीस लाखपर्यंत आता तिची मर्यादा करण्यात आलेली आहे. म्हणजे आता कोणी कर्मचारी, सरकारी कर्मचारी जर रिटायर झाला तर त्याला वीस लाखापर्यंत आता ग्रॅज्युटी मिळू शकते. त्याचबरोबर केंद्र सरकारचं जे ग्रॅज्युटी मर्यादा आहे ते पंचवीस लाखापर्यंत आहे, परंतु आता राज्यामध्ये वीस लाखपर्यंत झालेलं आहे. म्हणजे आता पुढे आता तुमचं रिटाय रिटायरमेंट झाल्यावर तुम्हाला ग्रॅज्युटी लागू झाल्यावर मग तुम्हाला वीस लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळणार आहे. म्हणजे ही मर्यादा आहे, कमाल मर्यादा आहे, वीस लाख रुपयापर्यंत तुमची ग्रॅज्युटी तुम्हाला मिळू शकते भविष्यात ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक तीस एप्रिल निश्चित झालेला आहे. तीस एप्रिल हा सेवानिवृत्तीचा दिनांक अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी जी मिनी अंगणवाडी सेविका आहेत यांच्या निवृत्तीचा तीस एप्रिल ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तर पहा, मुंबई दिनांक तेरा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक तीस एप्रिल निश्चित करण्याबाबत आज शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. असा शासन निर्णय आलेला आहे.
की तुमची जी सेवानिवृत्तीची तारीख आहे ते तीस एप्रिल सुनिश्चित करण्यात आलेली आहे. तर मग आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल की आता का सर्व अंगणवाडी सेविका या तीस एप्रिललाच रिटायरमेंट होणार आहेत? तर नाही, असं नाही आहे. तीस एप्रिलला तर सर्वच अंगणवाडी सेविका ते रिटायर्ड होतील, परंतु त्यामागे त्यांची जी गणना आहे त्यांची सेवेत रुजू होण्यापासूनची ही धरली जाणार आहे, परंतु वेगवेगळी धरली जाणार आहे. आता यामध्ये फायदासुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई मिनी अंगणवाडी सेविकाताई यांना होणार आहे. तो कसा हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. कार्यालयीन नोंदीनुसार एक जानेवारी ते एक मे दोन्ही दिवस धरून या कालावधीत जन्म दिनांक असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येईल. तसेच जन्मदिनांक दोन मे ते एकतीस डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येईल. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या नोंदणी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे दिनांक प्रत्येक वर्षाच्या तीस एप्रिल हा निश्चित करण्याबाबत केंद्र शासनाने यापूर्वीच सूचना दिलेल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा व दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर आता बघा यामध्ये काय आहे, मेन म्हणजे तुमची जी रिटायरमेंट तारीख आहे ती सरकारने फिक्स केलेली आहे. तीस एप्रिल तीस एप्रिल ही तारीख सुनिश्चित करण्यात आलेली आहे. आता जे आता तुम्ही समजून घ्या की फायदा कुणाला होणार आहे, कोणत्या सेविकाताईंना याचा फायदा होणार आहे नेमका हे बघूया. हे बघा, एक जानेवारी ते एक मे या तारखेपर्यंत ज्यांचा जन्म झालेला आहे अशा ज्या अंगणवाडी सेविका रुजू होतील अंगणवाडीमध्ये त्यांना त्यांचं जे रिटायरमेंट होतील पासष्ट वर्षाच्या जेव्हा होतील त्यानुसार त्यांचं रिटायरमेंट जे आहे ते तीस एप्रिललाच होणार आहे. म्हणजे तुम्ही जर जानेवारी महिन्यामध्ये जन्माला आला असाल किंवा मग फेब्रुवारी, मार्च, तर अशा महिन्यामध्ये जर तुम्ही जन्माला आले असाल तर मग तुमच्या रिटायरमेंटच्या वेळेस तुम्हाला एप्रिल महिन्यामध्येच तुमचं रिटायरमेंट इथं होणार आहे. म्हणजे लगभग दोन तीन महिनेचा जो कालावधी असतो तो तुम्हाला यामध्ये रिटायरमेंटमध्ये मिळणार आहे, जसं की तुमच्या वयानुसार आणि तुमच्या रिटायरमेंटच्या तारीखनुसार. तर आता यांना फायदा कुणाला होणार आहे की ज्यांचे वय जे एकतीस सॉरी एक दोन मे ते एकतीस डिसेंबर या तारखेमधलं त्यांचे जे जन्मतारीख आहे, जन्म आहे दोन मे ते एकतीस डिसेंबर, तर यांनासुद्धा आता जे त्यांचं रिटायरमेंट होईल तर रिटायरमेंट त्यांना जे मिळणार आहे तीस एप्रिललाच मिळणार आहे. मग त्यासाठी त्यांना कालावधी किती लाग लागणार आहे? दोन मेपासून समजा मे महिन्यात कुणाचा जन्म झालेला असेल तर मग रिटायरमेंटसाठी त्यांना तेवढा पिरियड वाढवून मिळणार आहे, कारण की त्यांना मग पुढ तीस एप्रिलपर्यंत थांबावं लागणार आहे. तीस एप्रिलपर्यंत ते नोकरी करू शकतील पासष्ट वर्षाच्या झाल्यानंतरही. म्हणजे कसं एप्रिलपर्यंत त्यांचं जे वय आहे ते जन्म होणार समजा तुमचा मे महिन्यामध्ये, तर मग तुम्हाला मे महिन्यापासून तुम्ही गण गिनती करा की पुढच्या येणाऱ्या एप्रिल महिन्यापर्यंत तुम्हाला तुमची जी सेवा आहे, ती सर्व्हिस आहे ती देता येणार आहे, कारण की फिक्स निश्चित केलेली आहे त्यांनी तारीख तीस एप्रिलपर्यंत. तर याचा फायदा यांनाच होणार आहे की जे मे महिन्यामधून पुढे जे जन्माला आलेले असतील, ज्यांचं जन्मतारीख असतील मे महिन्यापासून ते ऑगस्टपर्यंत, मे मे डिसेंबरपर्यंत ज्यांची जन्मतारीख आहे त्यांना फायदा थोडा होणार आहे, कारण की डिसेंबरमध्ये सुद्धा तुमचा जन्म असले झालेला असेल तरीसुद्धा तुम्हाला तीन चार महिने वर एप्रिलपर्यंतच तुम्हाला सर्व्हिस देता येणार आहे. तर अशा फायदा तुम्हाला यामध्ये होणार आहे चार पाच पाच सहा महिन्याचा हा कालावधी तुम्हाला मिळणार आहे आणखीन एक्स्ट्रा थोडा काम करण्याचा किंवा मग सेवा देण्याचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.